खरं म्हणजे सालाबादप्रमाणे यंदाही गणेशाचं आगमन झालेलं आहे, गौरींचं आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा होत आहे. आमच्यासहित सर्वच लोकांमध्ये गणेशोत्सवाची खूप मोठी प्रथा आहे आणि परंपरेनुसार आम्ही मोठ्या उत्साहाने गणेशोत्सवाचं आगमन उत्सव साजरा करत असतो. परंतु कुठेतरी या उत्साहावर या सरकारमध्ये विस्कळीत कारभाराच्यामुळे, खड्डेमय रस्त्यांच्यामुळे गणपती आगमन आणि गणपती विसर्जनाला मोठी अडथळा निर्माण झालेला आहे. ऐन पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये पण ट्रॉफिकची समस्या, गड खड्ड्यांची समस्या ह्या मोठ्या एक पेच निर्माण झालेला आहे. आणि दुसरीकडे राज्य सरकार यांच्या गळथल कारभार आणि हुकुमशाही पद्धतीने जी प्रभाग रचना झाली, ती प्रभाग रचना ही या त्यांच्या मर्जीप्रमाणे पाडलेली आहे. त्याचाही आम्ही यानंतर निषेध करणार आहोत. आता गणेशाच्या उत्सवामध्ये आम्हाला जास्त दिवस त्यांनी हरकती घेण्यास ठेवल्या नाही, परंतु आम्ही लोकशाहीच्या मार्गाने याचे आंदोलन करू, याच्या विरोधात आवाज उठवू. स्वतःच्या बंगल्यावर हे प्रभाग पाडून घेतले आणि असे चुकीचे प्रभाग पाडले. हिंमत असेल तर ओरिजिनल प्रभाग पाडा आणि लढत होऊ द्या. दूध का दूध पाणी का पाणी होईल. भ्रष्टाचाराच्या पैशांमध्ये तुम्ही लोकांचा पैसा लुबाडलाय, त्याच्यावर तुम्ही निवडणुका लढताय. लोकशाहीने निवडणुका घ्या, मग समजेल.